नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. मी दिव्यांग जनांना ST बसमध्ये जो त्रास होतो त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ अपलोड केला आणि संबंधित वाहक किंवा चालक जे कोणी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, कारण की असंख्य दिव्यांगजन यांना रोजच्या रोज ST महामंडळामध्ये त्रास होतोय. हा त्रास जो होतोय ना तो फक्त त्या मोजक्या 10-20% कंडक्टरमुळे होतोय किंवा ड्रायव्हरमुळे होतोय. बाकीचे सगळे 80% लोक, 80% STचे कर्मचारी हे दिव्यांगजनाला मदत करतात. पण सौरभ पाटील नावाचे एक दिव्यांग जे अंध दिव्यांग आहेत आणि त्यांना त्यांच्या व्यंगावर, त्यांच्या अंधपणावर जर बोललं जात असेल, आमच्या त्या गोष्टीवर बोलल्यानंतर तुम्हालाही वाईट वाटायला पाहिजे आणि आमच्या तर ते मर्मी लागतं, वर्मी लागतं, आम्हाला त्याच्याबद्दल फार वाईट वाटतं. तुम्ही आम्हाला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीबद्दल बोला पण आमच्या व्यंगावर बोलू नका, कारण ते आमच्या नशिबी आलेलं आहे आणि ते भोगत आम्ही जीवन जगतोय.
खामगाव आगाराच्या बसकडून शिर्डी बसमध्ये एरंडोलकडे जात असताना खामगाव आगाराची बस होती. प्रवास करत असताना बस थांबवली नाही, जोरात आरडलो, वडिलांनी हात दिला तेव्हा बस थांबवली. मध्ये गेल्यावर अंधत्वाचं कार्ड दिलं, दिव्यांगत्व सोबतच्याची सवलत मागत होते, सोबतच्याचा प्रूफ नाही म्हणे, सोबतच्याचं कार्ड दिलं तरी पण म्हणे ग्राह्य धरलं जात नाही. त्यांना म्हटलं 65% वरती दिव्यांगाला आता सोबतच्याला सवलत गरज लागत नाही म्हटलं कार्डाची, त्याच्यावरच द्यावं लागतं. नाही म्हणे, म्हटलं लेखी द्या मग, तरी पण नाही म्हणे, लंगडे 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 पांगडे कशाला फिरता म्हणे, काय गरज आहे तुम्हाला फिरायची. बच्चू कडू साहेबांना मी आता इथे निवेदन द्यायला आलो, साहेबांना निवेदन दिलं, बच्चू कडू साहेबांना कॉल केला, साहेब त्यांच्याशी थोडक्यात बोलले. विषय असा आहे, हा माझाच प्रश्न नाही, तमाम दिव्यांगांचा प्रश्न आहे हा. असं जर आणि विषय हा आहे, आगाराचा पण विषय आहे, महाराष्ट्र राज्याचे जेवढे जिल्हे असतील 36 जिल्हे, आगाराचा विषय असा आहे, या नालायकांमुळे असं होतंय, 20% नालायकांमुळे 80% चांगले चालक वाहक बदनाम होत आहे. हे कुठेतरी माझी मागणी एकच आहे, मला जसा त्रास होतोय तसा इतर दिव्यांगांना पण व्हायला नको, मला बाकी काही घेणं देणं नाही, मला यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, मला काही घेणं नाही. त्यांच्यावर कारवाई न झाल्यास मी इथेच अन्नत्याग आमरण उपोषण.
पाहिला व्हिडिओ हा पण हा, आता याच्याबद्दल पण आपल्या प्रतिक्रिया येणं नक्कीच अपेक्षित आहे. दुसरा आता विषय वळतोय, व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये लिहिलं गेलं की राखीव जागा म्हणजे ज्या लोकांनी पूर्ण तिकीट काढलंय त्यांनी त्या तिकिटाहून उठायचं का आणि राखीव जागा ज्या आहेत त्याच्यावर त्यांना दिव्यांगजनांना बसू द्यायचं का? तर हो दादा, याबद्दलचे परिपत्रक काढलेले आहेत. जोपर्यंत याबद्दलचं परिपत्रक नव्हतं म्हणजे 2024च्या अगोदर, त्यावेळेस आम्ही या जागांचा आग्रह धरला नाही, या जागांसाठी हट्ट केला नाही. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट, गाडी स्टेशनला घ्या असं जर एखादा दिव्यांग म्हणत असेल तर त्याच्या मागचं पण कारण आहे, कारण तो हतबल दिव्यांग आहे, त्याच्या अधिकाराचं त्याला मिळत नाही. आणि जर माझ्या अधिकाराचं कुठलंही मला मिळत नसेल आणि जर मला अन्याय होत असेल तर याच्याशिवाय मग तो दिव्यांग असो किंवा साधा प्रवासी असो, हाच पर्याय तो साधा प्रवासी पण वापरणार आहे. या कामी मात्र त्या दिव्यांगजनाला जर प्रवाशांनी सहकार्य केलं तर ती गोष्ट एक समाजासाठी एक आदर्श म्हणून पण मांडली जाणारी गोष्ट असू शकते. जेव्हा दिव्यांग बांधवाला त्याच्या, म्हणजे आता आपण जे पाहिलं सौरभ पाटलाचं, त्याच्या व्यंगावर जर बोललं जात असेल, त्याच्या व्यंगावर जर हिनवलं जात असेल, तर मग तुम्ही सामान्य म्हणून, आम्ही दिव्यांग म्हणून जाऊ द्या, तुम्ही सामान्य म्हणून तरी तुम्हाला चीड येणार नाही का? तुम्ही त्या गोष्टीत व्यक्त होणार नाहीत का? या गोष्टीचा विचार तुम्ही प्रत्येकाने, म्हणजे सहप्रवासी, म्हणजे नॉर्मल प्रवासी, कंडक्टर, ड्रायव्हर या सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करावा. बसमध्ये आणखीन एक जणांनी विचारलं की बसमध्ये 10 जर दिव्यांग असतील तर मग त्यांना जागा कशी द्यायची, जागा कशी द्यायची, त्या जागेसाठी काय करायचं, याच्यासाठीचं परिपत्रक हे नव्या महिन्यात 2024 ला काढलेलं आहे आणि ते परिपत्रक संबंधित कंडक्टर आणि ड्रायव्हर यांनी वाचून घेणं जरुरी आहे. आता दुःखाची गोष्ट हे आहे की ते परिपत्रक मात्र एसटी महामंडळाचे मोठे अधिकारी, हो एक जणांनी लिहिले मोठ्या अधिकाऱ्याबद्दल बोला, बिलकुल बोलू, प्रत्येकाबद्दल बोलू, कारण जिथं अन्याय होतोय तिथं आम्ही बोलणार आहोत. एसटी कंडक्टरची पण, एसटी ड्रायव्हरची पण त्यांचे दुःख, त्यांच्या अडचणी या गोष्टी आम्हाला ज्ञात आहेत, आम्ही त्या गोष्टीला जाणतोय, त्याच्यामुळे त्यांच्या अडचणीला पण वाचा आम्ही फोडू, कारण आम्ही अन्याय झाल्यावर बोलतो, कोणावरही मुद्दाम आम्ही बोलत नाही. तर या गोष्टी मात्र एसटी महामंडळाचे जे सर्वे सर्व आहेत, एसटी महामंडळाचे जे मंत्री आहेत, जे त्या वरच्या मोठ्या ऑफिसमध्ये बसलेले सर्व जे अधिकारी आहेत, त्यांनी या गोष्टीची बारकाईने दखल घ्यायला पाहिजे की सगळे परिपत्रक आपण काढलेत, ते परिपत्रक लोकांमध्ये आहेत, दिव्यांगजनाच्या हातात आहेत, मग हे परिपत्रक तुम्ही वेबसाईटवर का नाही टाकली? मग याचा अर्थ असा होतो का की फक्त परिपत्रक नावापुरती काढायचे आहेत, शो करायचा आहे, आम्ही दिव्यांग हिताचे खूप कामं करतो असं दाखवायचं आहे. मग जर असं होत असेल आणि तुमच्याच कर्मचाऱ्यांना ते परिपत्रक जर माहीत नसतील तर तुम्ही महाव्यवस्थापक, तुम्ही मंत्री सरनाईक साहेब, त्याच्यानंतर एसटीचे डेपोचे मॅनेजर, हे सगळे सगळे लोक तुम्ही या सगळ्या गोष्टीबद्दल जागरूक का नाही? आणि तुम्ही जर जागरूक नाहीतच नाहीत आणि तुम्ही तुमच्या कंडक्टर ड्रायव्हरला पण जागरूक करत नाहीत असं कुठेतरी कॉमेंट्स म्हणून दिसतंय. अजून एक गोष्ट, सगळ्यात महत्वाचा मुद्दा कॉमेंट्स मध्ये आलेला आहे, तो म्हणजे ओरिजिनल दिव्यांग एसटी मध्ये येत नाहीत आणि ओरिजिनल दिव्यांग कसे शोधायचे. अगदी बरोबर आहे, अगदी रास्त मुद्दा आहे. एसटी मध्ये प्रवास करणारे असंख्य दिव्यांग हे बोगस दिव्यांग आहेत, हे आम्ही अनेक वेळा बोलून झालोय. त्यासाठी शासन दरबारी आम्ही आमच्या परीने सर्व प्रयत्न करतोय. पण मला त्या एसटीचे चेकर यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही ज्यावेळेस एसटी चेक करता, प्रत्येक प्रवाशाचं तिकीट चेक करता, त्यावेळेस नेमकं एखादा जर बोगस सापडला तर तुम्ही त्याच्यावर काय कारवाई केली? कमीत कमी त्या बोगस दिव्यांगाकडे असणारं खोटं UDID card, समाज कल्याणचं कार्ड, तुमच्या एसटी महामंडळाने दिलेलं कार्ड, कुठल्या तरी कार्डची खातरजमा केली आहे का?
जर ती खातरजमा करत राहिलात सारखं आणि त्याच्यावर जर कारवाई करत राहिलात तर मात्र बोगस दिव्यांगाचं फुटलेलं पेव नक्कीच थांबणार, नक्कीच बंद होणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुमचे जे सगळे परिपत्रक आहेत ते परिपत्रक तुमच्या एसटी महामंडळाचे जे महाव्यवस्थापक, जे कोणी मोठ्या मोठ्या पदावर बसलेले तुमचे माणसं आहेत त्यांनी मात्र हे परिपत्रक त्यांच्या वेबसाईटवर आणणं जरुरी आहे. त्याचबरोबर मुंबईमधून बसून प्रत्येक आगार प्रमुखाला एक पत्र पाठवणं जरुरी आहे. असंख्य वेळा बोलून झालंय, ते कधी होणार नाही, कारण मग ते तिथं बसून निवांत आणि शेवटी टार्गेटला होतो कंडक्टर ड्रायव्हर, असं तर होऊ नये. हे परिपत्रक सर्व कंडक्टर सर्व ड्रायव्हर यांच्या निदर्शनास आला, त्यांची एक मीटिंग घ्या, तुमच्या प्रत्येक आगारानुसार त्यांची मीटिंग घ्या आणि त्या मीटिंगमध्ये त्यांना सांगा किंवा त्यांचे व्हॉट्सअप नंबर वगैरे तुमच्याकडे असतील तर त्या व्हॉट्सअप नंबरवर पण तुम्ही त्यांना मेसेज करा की हे असे असे सगळे परिपत्रक आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ते सगळे परिपत्रक मी देतोय. जर हे आम्ही करतोय तर तुम्ही एसटी म्हणून का करत नाही? म्हणजे हे जे परिपत्रक 2024 आहे याच्यातला मसुदा घेऊन एसटीच्या काचाच्या मागे जर ही गोष्ट लावली की बाबा सदरील आसने, ही जी आसने आहेत या आसनावर फक्त दिव्यांगजनाचं आरक्षण राहील, आता त्या ठिकाणी सदृढ माणूस बसू शकतो, पण जेव्हा एखादा दिव्यांगजन येईल तेव्हा ती जागा त्या दिव्यांगजनासाठी मोकळी करून द्यावी लागेल. हे जसं तुम्ही काचावर लिहिताय तसंच तुम्ही कंडक्टर लोक जे गाडीत चढणारे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना पण हे सांगा की बाबा ही जागा तुम्ही आता बसून घ्या, इथं कोणी दिव्यांग नाहीये, पण ज्यावेळेस एखादा दिव्यांग येईल त्यावेळेस ही जागा त्या दिव्यांगजनासाठीच आहे, त्याची राखीव आहे, त्या ठिकाणी ते सगळं लिहिलंय, या ठिकाणी दिव्यांग आरक्षण असं लिहिलंय, त्याच्यामुळे आता बसू शकता, पण दिव्यांग आल्यानंतर मात्र तुम्हाला त्या जागेवरून उठावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी जर केल्या तर ना एसटी महामंडळाचं आमचं काही दुश्मनी आहे, ना कुठल्या दिव्यांगजनाचं एसटी महामंडळावरून तांडायचं काम आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करता मला फक्त एक उत्तर पाहिजे, ते कॉमेंटमध्ये आपण लिहावं की आपण सौरभ पाटील बरोबर जे झालं त्या सगळ्या गोष्टीचं समर्थन करता का? आणि दुसरी गोष्ट, हक्क दिव्यांग कायदा त्याचं कलम नंबर 92 ज्याला आमच्यासाठी अॅट्रॉसिटीचं कलम आहे, त्या कलमाचा जर वापर केला तर ह्याच्यात काही चुकीचं राहील का? अशा वेळेस ज्यावेळेस एखाद्या दिव्यांगाच्या व्यंगावर बोललं जातं त्यावेळेस त्या गाडीमध्ये असणाऱ्या पॅसेंजरनी पण या गोष्टीला विरोध करणं क्रमप्राप्त नाही का? आणि असे किती पॅसेंजर त्या ठिकाणी विरोध करतात? शेवटी एकदा सांगतोय की तुमच्या प्रत्येक आगार प्रमुखांनी कंडक्टर ड्रायव्हरची मीटिंग घ्यावी, त्यांना दिव्यांग हक्क कायद्यानुसारचे काढलेले परिपत्रक, एसटी महामंडळाने काढलेले परिपत्रक, कलम नंबर 23, कलम नंबर 3, कलम नंबर 4 या सगळ्या गोष्टी दिव्यांग हक्क कायद्यातल्या आणि कलम नंबर 92 या सगळ्या गोष्टीची माहिती द्यावी. आणि प्रत्येक आगाराच्या एसटी मध्ये ड्रायव्हरच्या काचाच्या मागच्या बाजूला एक पॉम्पलेट, किती खर्च लागणार आहे त्याला, एक पॉम्पलेट तुम्ही प्रत्येक एसटी मध्ये चिटकावं, म्हणजे प्रवास पण सोपा होईल, दिव्यांगजनाला पण त्रास होणार नाही आणि कुठल्याही कंडक्टर ड्रायव्हरला पण मानसिक ताण होणार नाही. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, पुढचा एखादा नवीन विषय घेऊन आपण भेटू.